संध्याकाळी स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही रूम केली होती. त्यामुळेच ना सकाळी पटकन लवकर आंघोळ करून पुन्हा आम्ही फिरायला जाण्यासाठी रेडी झालो, कारण कालचं दर्शन आम्ही प्रवासात भंगार झालेल्या अवतारानेच केलं होतं. रूम खूपच जास्त आत असल्यामुळे ना रिक्षाची वाट बघावी लागली आम्हाला. आणि पुन्हा सकाळचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो वटवृक्ष मंदिराकडे. आणि रविवार असल्यामुळे ना गर्दी तर प्रमाणाच्या बाहेर होती तिथे. तसं संध्याकाळीच आम्ही मनसोक्त दर्शन केलं होतं, पण पावले सारखी स्वामींच्याकडेच वळत होते. स्वामी समर्थांच्या तिथे असलेली शांतता ना मनाला भावत होती. आम्ही सगळ्यांनी महाराजांच्याकडून गंध लावून घेतला. माझं काजळ न लावून देणारं पिल्लू आज शांतपणे गंध लावून घेत होतं. आणि पहाटे 6 वाजता पुन्हा आम्ही पोहोचलो स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. खरं तर तिथे स्वामींची ना साक्षात प्रचिती येते माणसाला, कारण स्वामी अक्कलकोटमध्ये शरीर रूपाने जरी नसले ना तरी शक्ती रूपाने तिथेच आहेत वास्तव्यास. खूप सारे लोक मला विचारतात, तू सारखी स्वामी स्वामी का करतेस? आता त्यांना कसं सांगू की स्वामी प्रत्येकाच्या आयुष्यात येत नाहीत, पण माझ्या आयुष्यात ते आलेले आहेत. त्यांची प्रचिती सुद्धा मला आलेली आहे. त्यामुळेच मी फक्त स्वामी स्वामी करत असते. माझ्या मुलीमध्ये सुद्धा मला स्वामींचं दर्शन होतं, कारण माझे समर्थाच ना स्वामींचा चमत्कार आहे. कोण मानतं देव आहे, कोण मानतं नाही, पण ज्याला साक्षात्कार होतो ना देवाचा तो नक्कीच मानतो की देव आहे. स्वामींचं दर्शन घेऊन आल्यानंतर चहा वगैरे घेतला आणि पुन्हा आम्ही स्वामी समर्थांच्या उभा असलेल्या मूर्तीपाशी गेलो. तिथे सुद्धा खूप जास्त गर्दीच होती. चिमणीच्या पप्पांनी माझं सिल्वर प्ले बटन काढायला घेतलं, कारण का तर फोटो घ्यायचे होते तिथे. खरं तर स्वामींच्यामुळे मिळालेलं यश ना स्वामींच्या दारात ठेवता आलं, तेच माझं नशीब. आणि अक्कलकोटमध्ये ना चिमणीचे खूप सारे फॅन्स भेटले आम्हाला, पण आमच्या मॅडम मात्र सगळ्यात जास्त खुश या चिल्लर पार्टीला बघून झाल्या होत्या. पण चिमणीच्या आनंदापेक्षा ना त्यांचा आनंद जास्त होता चिमणीला भेटल्याचा. चिमणीचे सुद्धा स्वामींच्या सोबत मस्त फोटो काढून ना आम्ही नाश्ता करायला गेलो. मग काय नाश्त्यामध्ये इडली, डोसा, सांबर, चटणी चटणी पटकन खाऊन घेतली, कारण का तर खूपच जोरामध्ये भूक लागली होती आणि अजून खूप काही बघायचं होतं अक्कलकोट मधलं. चिमणी तर झोपून पण गेली होती, कारण तिला सकाळी लवकर उठवलं होतं. आणि मग पोहोचलो आम्ही समाधी मंदिराकडे. समाधी मंदिरामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात गर्दी होती, पण अभिषेक करणाऱ्यांनाच मात्र आतमध्ये एंट्री होती. आम्हाला मात्र तिथे बाहेरूनच दर्शन भेटलं आणि तिथे 2 मिनिटं डोळे भरून स्वामींना पाहून सुद्धा दिलं नाही, ढकललं. मग आम्ही गेलो चोळप्पा महाराजांच्या वाड्यात, जिथे स्वामी चोळप्पा महाराजांच्या सोबत 21 वर्ष राहिले आणि तिथे स्वामींच्या खूप साऱ्या आठवणी सुद्धा आहेत. आणि नंतर आम्ही बघितली महाराजांनी निर्माण केलेली विहीर, जी की खूप जास्त दुष्काळ होता म्हणून निर्माण केली होती. खरं तर आम्ही अशा पवित्र ठिकाणी उभा होतो जिथे स्वामी महाराज ना शरीर रूपाने राहिले होते आणि आम्ही तिथे स्वामींच्या पादुकांचे सुद्धा दर्शन केले. आणि तिथे व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ पण काढला आणि ओरडा पण खाल्ला, माहितीये का. आणि नंतर सगळ्यांना दिलेला प्रसाद घेऊन बाहेर आलो आणि फिरता फिरता आम्हाला दिसल्या सोलापूरच्या फेमस वाळ्या भाकरी आणि चटणी. आणि आम्ही चिमणीला तर काय घेतलंच नव्हतं, म्हटलं त्यांना म्हटलं की बघा काहीतरी तिच्यासाठी. मग तिच्यासाठी एक डमरू घेऊन पुन्हा निघालो आम्ही तुळजाभवानी मंदिराकडे. तिथे कसलीच गर्दी नसल्यामुळे मस्त असं दर्शन झालं आणि दर्शन करून ना तिथे शांतपणे बसण्याचा निर्णय घेतला, कारण खूप जास्त थकलो होतो. पण आमच्या मॅडमची एनर्जी काही वेगळीच होती. नंतर मंदिरामध्येच बापलेकीने ढोलकी वाजवायला घेतली आणि ह्या चिमणीला सुद्धा लगेच वाजवायला जमायला लागलं, बसली होती एन्जॉय करत. तसं अजून खूप काही होतं अक्कलकोटमध्ये फिरण्यासाठी, पण चिमणीमुळे ना आम्ही जास्त काही फिरलो नाही. मेन मेन ठिकाण करूनच ना घरी यायला निघालो. उद्याचा ब्लॉग ना शेवटचा ब्लॉग असणार.